बाबा नमस्कार, तुमचं नाव काय?
भगवान.
अच्छा, आता नगरपालिकेचे इलेक्शन्स आहेत, काय वाटतं कोण नगराध्यक्ष होईल, तांबे की खताळ? काय अंदाज आहे?
अंदाज तांबेबाई.
कशामुळे असं वाटतं बरं?
जसं आता नवीन चेहरा आहे ना, असं.
बरं, आमदारांचं काम कसं आहे?
चांगलं काम.
बरं, नमस्कार सर.
नमस्कार.
आता नगरपालिकेचे इलेक्शन्स आहेत, काय वाटतं कोण नगराध्यक्ष होईल, तांबे की खताळ?
हां. तांबे. तांबे.
असं कशामुळे वाटतं बरं असं?
चांगले काम आहे ना त्यांचे.
इथलेच आहे का तुम्ही?
हां.
इथलेच आहे ना?
कोणती पार्टीचं पाहिजे न्यूज?
नाही नाही, मला एक प्रश्न विचारायचा होता तुम्हाला.
बोला बोला ना.
की आता नगराध्यक्ष कोण होईल असं वाटतं, तांबे की खताळ? तुमचं मत काय?
तांबेच होणार आहे.
का बरं असं वाटतं?
की त्यांची कामाची आहे ना, त्यांची कामाची लई लिंक आहे.
हम्म, हम्म.
84मध्ये बाळासाहेब थोरात शिवनिशाणीवर होते, शकुंतलाताई बाहेरून आले होते, ते साहेबांनी त्या टायमाला निवडून दिलं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
40 वर्षाचा अनुभव आहे.
हां.
हे लोक कामं करतात, यांचे कामं बघा आणि यांना द्या.
हम्म. हां, हां.
बरोबर आहे.
हम्म, हम्म.
आता हे आलेले, हे एवढं काही काम करणार नाही, बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
आणि दुसरी गोष्ट अशी का साहेबांनी माळा तिकडून पाणी इथपर्यंत संगमनेरला पाणी एवढं दिलेलं आहे का पाण्याची बेसुमार तमाम आहे, आणखीन काही नाही.
हम्म, हम्म. बरं, आमदारांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
कोणाचं?
आमदार, <clears throat> सध्याचे आमदार.
सध्याचे आमदार 7 महिन्यामध्ये तर त्यांनी जातीवादचा कार्यक्रम बी पेरलेले, म्हणजे काय बी गणमन आतापर्यंत काही कामं केले नाही त्यांनी.
हम्म, हम्म.
फक्त या ठिकाणी उद्घाटन, त्या ठिकाणी रस्ते नाही, काही नाही, फक्त इथं काहीतरी जातीवादचा नाही का
हम्म, हम्म. बरं.
एकताचा कार्यक्रम नाही आहे त्यांचा.
अच्छा.
आणि लोक म्हणतात परंपरा, तर त्यांची आता भावजाई उभी केली आहे का नाही?
हम्म, हम्म.
हे चुकीचं आहे. आणखीन काय बोला.
अच्छा, ठीक. तुमचं नाव काय?
पप्पू पठाण.
अच्छा, आता नगरपालिकेचे इलेक्शन्स आहेत, काय वाटतं कोण नगराध्यक्ष होईल, तांबे की खताळ?
हां.
अंदाज काय?
खताळच आहे.
अच्छा, असं काय वाटतं?
आज कसं आहे, भाजपमुळं जे मोदी साहेबांच्या याच्यात नेतृत्वात जे देशाचं प्रगतीकडे वाटचाल आहे, ते अंदाज पाहिलं तर गावातून बी तेच धोरण येत आहे.
हम्म, हम्म. हां, हां. अच्छा, अच्छा. बरं, आमदारांचं काम कसं वाटतं?
आमदारांचं काम चांगलं आहे, चांगलं आहे.
अच्छा. तुमचं नाव काय?
बशीर शेख.
इथलेच ना तुम्ही?
हा.
अच्छा, मला सांगा आता नगराध्यक्ष कोण होईल असं वाटतं, तांबे की खताळ?
आता ज्याची सत्ता आहे ते येणार ना आता.
हां, कशामुळे असं वाटतं बरं?
सत्तेवर परिवर्तन नवीन.
अच्छा. हां, हां.
पहिले ते बी होते, त्यांचे बी चांगले काम आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता दोघं उभे आहे, आता पब्लिकच्या वर आहे कोण कोणाला निवडून देतो.
बर. बरं, आमदारांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं आहे ना आमदारचं काम, चांगलं आहे.
अच्छा.
एक वर्ष झालं त्यांना आता, एक वर्षापर्यंत थोडा आता माहीत पडेल थोडं थोडं.
हां, हां. हां.
पहिलेपासून आम्हाला 40 वर्षाची सवय आहे, आहे का नाही आता.
अच्छा. हां, हां. तुमचं काय मत आहे दादा, कोण नगराध्यक्ष होईल?
हे पहा, आपला देश मंदिर आणि मस्जिदवर याच्यावरच चालू आहे. आपल्याला जर पुढं जायचं असेल तर पूर्ण समाज पुढं घेऊन चालवावं लागेल, बरोबर?
हम्म, हम्म.
तर इकडून जे बाळासाहेब थोरात होते त्यांनी कधी जातीभेद केला नाही, बरोबर ना?
हम्म, हम्म, हम्म.
कधी जातीभेद केला नाही आणि त्यांचे कामं भरपूर चांगले आहे, हे नाकारता येणार नाही. तर सत्यजित तांबे आम्हाला वाटतो बा, सत्यजित तांबे मैत्रीताई निवडून यायला पाहिजे असं आमचं मत आहे.
अच्छा.
मंदिर आणि मस्जिदवर आपला देश चालू शकत नाही, आपल्याला इडच दूर पुढं राहील ती, बरोबर? आपल्याला आता विचार करायला पाहिजे, विचार मुद्द्यावर बोला ना तुम्ही. नुसतं मंदिर मस्जिद या गोष्टी पुढं देश पुढं जाऊ शकत नाही, आपला तालुका पुढं जाऊ शकत नाही.
बरं, आमदारांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
आताच्या आता तर वर्ष झालं ते जाती मध्ये चालू आहे ना, अजून तर काही कामं दिसले नाही आम्हाला.
हां. बरं. अच्छा, ठीक.
नमस्कार काका, तुमचं नाव काय?
माझे नाव आहे पप्पू.
आता नगराध्यक्षाची निवडणुका होणार आहेत, तर संगमनेरमध्ये कोण नगराध्यक्ष निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला जे काम करतो ना ते आम्हाला फक्त पाहिजे.
हम्म. तर मग कोण असं वाटतं तुम्हाला? कोणाकडे जास्त हे?
आता तो आमचे खताळ पाटीलच आहे, ते आमदार पण चांगलेच काम करतो, असं काही नाही.
हम्म. हम्म.
आता पाहू आता दोघांना काय.
बाबा, तुमचं नाव?
इस्माईल खान.
आता नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका होणार आहेत, तर संगमनेरमध्ये कोण नगराध्यक्ष निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
हो, गॅरंटी आहे. आता काय कसं पाहतो आपण, आमदार किती वर्षांनी होते, एकदम पडले.
हम्म. हम्म.
आता काय होईल आता, शेवटी लोकांच्या वर आहे.
हम्म. तरी कौल कोणाच्या बाजूने असेल असं तुम्हाला वाटतं?
अंदाज तरी ते भाऊसाहेबचंच पॅनल,
ते का?
आपले काय नाव त्यांचं, तो बाळासाहेब, त्या नाव आपलं सतीश तांबेची बायको, इकडे शक्यता आहे कसा येईल.
हां.
माझं नाव अंबादास मारुती शिंदे.
आता 2 तारखेला नगराध्यक्षाच्या निवडणुका होणार आहेत, तर तुम्हाला काय वाटतं,
2 तारखेला नगराध्यक्ष तांबेताई होईल.
ते का होतील असं तुम्हाला वाटतं?
एका चांगलं आहे, त्यांचं कार्यक्षेत्र चांगलं आहे, कामं चांगलं आहे.
हम्म. हां. मग त्यामुळे ते.
हो, त्यामुळं माझा पूर्ण विश्वास आहे त्याचा निवडून येईल.
अच्छा. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
ॲडव्होकेट सय्यद जमीर अन्सार.
आता 2 तारखेला नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक आहेत, तर संगमनेरमध्ये कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
संगमनेरमध्ये मैथिली तांबे.
ते का?
ते म्हणजे त्यांच्या घरच्यांचा लई योगदान आहे आपल्या संगमनेरमध्ये. लई विकास, बाळासाहेब थोरातांनी लई विकास कामं केली. त्यानंतर सत्यजित तांबे यांनी नये व्हर्जन आणलं इथं, त्याबद्दल मैथिलीचा एकदम फिक्स आहे.
आता 2 तारखेला नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की संगमनेरमध्ये कोण नगराध्यक्ष म्हणून निवडून येईल?
संगमनेरमध्ये होईल ना आता ते आपले काँग्रेस
कोण?
सीएम.
ते का बरं?
हा.
ते का बरं असं तुम्हाला वाटतं की ते निवडून यावे?
मग ते बरं आहे आता काम, आपलं काम झालं पाहिजे सर काही. बरं.
नमस्कार काका, तुमचं नाव काय?
वसीम मनियार.
2 तारखेला नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक आहेत, तर संगमनेरमध्ये कोण निवडून येणार असं तुम्हाला वाटतं?
आता ते 2 तारखेला समजेल.
तरी तुमचं मत काय की कोण निवडून येऊ शकतं असं?
ताईच येणार.
ते का आपण?
हं?
त्या का?
काम केलेले ना इकडं, भरपूर काम केलेले त्याच्यामुळे.
चालेल. 2 तारखेला नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक आहे, तर तुम्हाला काय वाटतं की संगमनेरमध्ये कोण निवडून येईल?
अमोल खताळ.
त्या का?
हं?
कोण?
अमोल खताळ.
ते का पण?
चांगला माणूस आहे तो.
का म्हणजे असं तेच का असं तुम्हाला वाटतं?
नाही, तो चांगला माणूस आहे.
काका नमस्ते, काय नाव तुमचं?
अकबर शेख.
बरं, आता मला सांगा की आता संगमनेरमध्ये निवडणुका होणार आहेत, नगराध्यक्ष पदासाठी मुख्य लढत ही तांबे आणि खताळांमध्येच होताना दिसतीये, तर या दोघांपैकी कोण नगराध्यक्ष होईल संगमनेरचं, काय वाटतं तुम्हाला?
आपले आपल्या तांबे डॉक्टरच होतं.
हातात नाही धरलं तरी चालेल. का होतं, का वाटतंय असं तुम्हाला?
तर त्यांचं काम चांगलं आहे ना, काम चांगलं आहे त्यांचं, व्यवस्थित काम आहे.
म्हणजे जे आमदार आहेत आत्ताचे त्यांचं काम नाही का चांगलं?
101% त्यांचे आपल्या बाळासाहेब थोरातांचं काम चांगलं आहे, तर त्यांचं काम एकदम व्यवस्थित व्यवस्थित आहे, चांगलं काम काम एकदम गॅरंटेड काम आहे त्यांचं. इकडून मागं बी भरपूर कामं केली त्यांनी. 100% दोघं बी निवडून येणार.
अच्छा, बरं.
हां.
बाबा नमस्ते, मला सांगा की आता नगराध्यक्ष पदासाठी निवडणुका होत आहेत, त्यात त्यात मुख्य लढत ही खताळ आणि तांबेंमध्ये होताना दिसतीये, या दोघांपैकी कोण नगराध्यक्ष होईल असं तुम्हाला वाटतंय?
नमस्ते. ते काय सांगता नाही येत, कसं काय सांगू?
पण अंदाज इतर वातावरण बघून काय वाटतं?
काय खताळ्यानेच आहे.
खताळ का वाटतं असं?
ते पाठिंबा जास्त आहे त्यांना.
पाठिंबा जास्त आहे म्हणून असं वाटतं. अच्छा, त्यांनी आता वर्षभरात केलेले कामांबद्दल काय मत आहे तुमचं? वर्षभर ते आमदार आहेत, त्यांनी त्या वर्षभरात जे काम केलं त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काही नाही, काम चालू आहे त्यांचं, चांगलं वाटतं ना. अजून काय बोलायचं?
ठीक आहे.
शारदा अरुण मेहता.
आता तुम्हाला माहिती आहे संगमनेर शहरामध्ये आता निवडणुका होणार आहेत, नगराध्यक्ष तुम्हाला निवडून द्यायचा आहे. आता दोन्ही जे उमेदवार, जे तगडे उमेदवार आहेत, तांबे आणि खताळ, ह्या दोन्ही महिला आहेत, ह्या दोन्ही महिलांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय? कोण नगराध्यक्ष होईल?
आता आधीच कसं सांगणार आम्ही?
नाही, पण अंदाज बघून
हा ना.
तरी पण तुम्ही येता म्हटल्यावर तुम्हाला अंदाज असेलच, कोण आवडतात तुम्हाला? तुम्हाला कोणत्या महिलेकडे बघून असं वाटतं की ते तुमचे प्रश्न सोडवू शकतात, ते तुमच्यासाठी विकास घडवून आणू शकतात?
तर बळजबरी कसं सांगणार ना, असं आहे ना.
बळजबरी नाही, तुम्हाला जे वाटतं ते सोयीस्कर मत सांगा.
खताळचा माणूस तर येणारच आहे.
अच्छा,
पण तसं तांबे तर यावाच.
मग खताळचा माणूस येणार आहे पण तांबे यावा असं का?
पण तांबे यावाच, कारण तांबे कसं आहे, हा पहिलं जे आलं ते पहिलं जुनं ते सोनं नाही का.
हा हा, अच्छा, जुनं ते सोनं.
मग प्रगतीचा मार्ग.
बरं बरं बरं. आता जे पूर्वी त्यांनी एवढं विकास कामं केले त्याच्याबद्दलचं काय मत आहे तुमचं, आणि खताळांनी वर्षभरात आमदार म्हणून जे काम केले त्याच्याबद्दल काय वाटतं
त्यांनी चांगलेच कामं केले.
तुम्हाला? म्हणजे आता तुम्ही सांगितलं जुनं ते सोनं म्हणजे.
मला काय यात एवढं माहित नाही बरं का ताई, उगाच.
अच्छा अच्छा, बरं बरं, ठीक आहे.
माझं नाव श्रीकांत तवरेज.
आता तुम्हाला माहिती आहे की नगराध्यक्ष पदासाठी निवडणुका होत आहेत आणि जे तगडे उमेदवार आहेत, दोन मुख्य लढती होतील त्या खताळ आणि तांबे यांच्यातच होताना दिसत आहेत, तर या दोघींपैकी कोण नगराध्यक्ष होईल असं तुम्हाला वाटतं?
हां, कसं आहे, तांब्यांची पार्श्वभूमी ऑलरेडी आहे पहिली, तर लोकांची अशी अपेक्षा आहे का नवीन लोकांना चान्स द्यायला पाहिजे.
अच्छा
परंतु तांबे पण कॅन्डिडेट चांगला आहेत, कारण जे घरची पार्श्वभूमी आहेत त्यांना अनुभव पण आहेत.
अच्छा,
तांबेसुद्धा म्हणजे आपले खतासुद्धा जे आहे विद्यमान आमदार आहेत त्यांना पण आहे, म्हणजे ते तर आटे लढत होणार आहे ॲक्च्युली, म्हणजे होणार लढत होणार आहे, पण सोपी नाही तांबेंना पण आणि खताला पण.
आमदार आहेत. अच्छा,
नानासाहेब विठ्ठल काळे.
आता नगराध्यक्ष पदासाठी निवडणुका होत आहेत, मुख्य लढत ही खताळ आणि तांबे यांच्यात होताना दिसतीये, तर या दोघांपैकी नगराध्यक्ष कोण होईल असं वाटतंय?
बर. तांबेच.
का वाटतंय तुम्हाला असं?
100%. कारण आता कसं आहे, पब्लिक फिरलेली आहे संपूर्ण, वळलेली तांबेच.
बरं, आता वर्षभरात आमदार साहेब आहेत, त्यांनी जे काम केले त्याच्याबद्दलचं तुमचं मत काय?
आहे पण त्यांचं बरं आहे, तसं काही नाही. पण कसं आहे, नवीन माणूस आहे, पहिले अनुभवी माणसं, त्यांचे कामं फार चांगलेच आहे, अत्युत्तम,
आणि जी 40 वर्षांमध्ये बाळासाहेब थोरातांची जी सत्ता होती, आता त्यांचे भाचे आहेत तांबे, त्यांच्या कामाबद्दलचं तुमचं काय मत आहे?
एकदम प्रसन्न.
अच्छा,
हो, चांगले, तेच निवडून येणार शेवटी, सगळं पॅनल येणार.
ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
काका नमस्ते, तुमचं काय नाव?
अमोल गुंजा.
बरं, मला सांगा, नगराध्यक्ष पदासाठी निवडणुका होत आहेत, मुख्य लढत ही खताळ आणि तांबे यांच्यात होतानाच दिसतीये, ह्या दोघींपैकी कोण नगराध्यक्ष होईल?
हां, मैथिली तांबे.
का वाटतं असं?
हं? शहराचा विकास त्यांनीच केला आहे ना.
अच्छा,
हम्म.
काय काय कामं केली आहेत त्यांनी?
सर्वच कामं केली ना. काय काम बाकी?
तुमच्यासाठी आणखी ते काय करू शकतात असं वाटतं तुम्हाला?
हं?
तुमच्यासाठी आणखी काय ते करू शकतात असं वाटतं तुम्हाला?
आता करतील ना, भरपूर विकास करतील. काय आहे त्यांचं विजन ते करतील पूर्ण.
नगराध्यक्ष पदासाठी निवडणुका होणार आहेत आणि मुख्य लढत ही खताळ आणि तांबे यांच्यातच होताना दिसतीये, तर तुम्हाला काय वाटतं की संगमनेरमध्ये नगराध्यक्ष कोण होईल?
संगमनेरमध्ये निश्चितपणे डॉक्टर मैथिलीताई तांबे नगराध्यक्ष होतील.
का वाटतं तुम्हाला असं?
म्हणजे असं आहे की जनता त्यांच्या पाठीशी आहे. त्यांचे या आधीचे जेवढे पण म्हणजे ॲक्च्युलीमध्ये कसं आहे की जनता जी आहे ते एज्युकेटेड लोकांवरती जास्त ट्रस्ट करणारी आहे. तर मैथिलीताई BDS doctor आहे, त्यामुळं.
त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे? त्यांनी ते तुमच्यासाठी विकास कसा करतील असं वाटतं तुम्हाला?
नाही, कसं आहे की ते आत्ता जो राजकारणाचा मुद्दा आहे तो सध्या युवकांच्या वर आहे. युवकांचा मुद्दा सध्या चाललेला आहे, तर सगळे युवकांचा मुद्दा घेऊन मैथिली ताई सगळीकडे फिरतायत प्रचारासाठी.
अच्छा.
तर मग ते निश्चितपणे त्यांना मग हे होणार, फायदा होणार.
धन्यवाद दादा. दादा, तुमचं काय मत आहे, संगमनेर शहराचे नगराध्यक्ष खताळ होतील की तांबे होतील? का वाटतं असं तुम्हाला?
मैथिलीताई तांबे. ते म्हणजे तेच होणार निश्चित, तेच होणार आहे.
पण का असं वाटतं, त्यांची कामं बघून कशामुळे?
आणि त्यांच्या म्हणजे जे पारिवारिक त्यांच्या म्हणजे जी बॅकबोन आहे ते त्यांच्यामुळे तेच होणार आहे.
हा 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 अच्छा.
हां, तेच 90% तेच आहे, 90.
बाबा नमस्ते, तुमचं काय नाव?
पीर जाते.
बरं, मला सांगा, आता संगमनेर शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी निवडणुका होणार आहेत, तांबे आणि खताळ यांच्यात मुख्य लढत होताना दिसते, ह्या दोघींमध्ये कोण नगराध्यक्ष होईल असं तुम्हाला वाटतंय?
आता तांबे, तांबे, दुर्गाबाई तांबे.
का वाटतं असं? नाही, दुर्गाताई तांबे नाहीये, त्यांची सून आहे.
हा, मग त्यांची सून.
का वाटतं असं?
हा,
का वाटतं तुम्हाला असं?
ते पहिलेपासून चांगलेच आहे.
हा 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 अच्छा.
स्वभाव चांगला आहे त्यांचा.
हा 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 ते तुमच्यासाठी काही कामं करतील असं वाटतं का तुम्हाला?
हा हा, करतील.
काय करत काय?
साहेब करतील.
अच्छा.
तांबे साहेब करतात.
अच्छा.
हा, म्हणजे हा,
तुम्हाला त्यांच्याकडनं काय काय अपेक्षा आहेत? अपेक्षा काय आहेत तुम्हाला त्यांच्याकडनं?
काही नाही त्यांच्याकडे अपेक्षा बाई.
अच्छा.
औषध पाणी आणतात एवढंच अपेक्षा आहे.
अच्छा.
हा, बाकी काही नाही.
अच्छा. बरं, मला सांगा की आता नगराध्यक्ष पदासाठी निवडणुका होणार आहेत आणि तांबे आणि खताळ यांच्यातच मुख्य लढत होताना दिसते, त्या दोघांपैकी नगराध्यक्ष कोण होईल असं वाटतं तुम्हाला?
100% मैथिली तांबे हे निवडून येतील.
का वाटतं तुम्हाला असं?
आणि त्यांचं काम चांगलं आहे, जनसंपर्क चांगला आहे आणि लोकांमध्ये जाणं, उठणं, बसणं ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये बसणाऱ्या व्यक्तिमत्व तांबे कुटुंब आहे, त्याच्यामुळं त्यांना चांगला प्रतिसाद आहे आणि ते निवडून येतील, त्याच्यात काही शंका नाही.
अच्छा. अच्छा.
आणि भरघोस मताने निवडून येतील, चांगल्या पद्धतीने निवडून येतील, असा विषय आहे.
धन्यवाद. मला सांगा की आता हे संगमनेर शहरामध्ये नगराध्यक्ष होण्यासाठी, नगराध्यक्ष पदासाठी खताळ आणि तांबे यांच्यात मुख्य लढत होताना दिसतेय, त्या दोघींपैकी कोण नगराध्यक्ष होईल असं तुम्हाला वाटतंय?
ते तर काही सांगता नाही येणार, पण तांबे व्हायला पाहिजे.
का वाटतं तुम्हाला असं?
कारण की संगमनेरचे बऱ्यापैकी कामं म्हणजे तांबेने यांनी पण भरपूर केलेले आहे. हो, व्हायला पाहिजे.
त्यांचे ते काय तुमच्यासाठी करू शकतात असं तुम्हाला वाटतं?
म्हणजे आमच्यासाठी म्हणण्यापेक्षा त्यांनी गावासाठी पण खूप काही केलेले आहे. मग व्हायला पाहिजे, बस एवढी अपेक्षा आहे.